बातमी जतमधून एक ब्रेकिंग बातमी. उमदी विजयपूर मार्गावर अपघात, पलटीनंतर ट्रक जळून खाक. अहमदनगर MIDC येथून एक्साईड कंपनीच्या बॅटरी घेऊन मंगळवेढा उमदी विजयपूर मार्गे हौसूर तमिळनाडू येथे जात असताना उमदी विजयपूर मार्गावरील बोरगी मोरबगी गावानजीक समोरून अंगावर आलेली गाडी वाचवायला जाऊन बॅटरी घेऊन जाणारा ट्रक MH 16 CD 3233 हा पलटी होऊन पेट घेतला. ट्रकमधील बॅटरी माल व ट्रक गाडी जळून खाक झाली आहे. ही घटना गुरुवारी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. जळीत घटनेत 86,41,000 रुपये किमतीचा ट्रक व ट्रकमधील एक्साईड कंपनीचा बॅटरी माल पूर्णपणे जळून खाक झालेला आहे आणि यामुळे मोठे नुकसान झाले आहे. ट्रक पलटी होऊन पेटल्यानंतर तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले, तर विजयपूर येथील अग्निशमन दल घटनास्थळी येऊन ही आग विझवलेली आहे. मात्र तोपर्यंत ट्रक आणि ट्रकमधील बॅटरी माल हा पूर्णपणे जळून खाक झालेला पाहायला मिळाला. या घटनेची फिर्याद दत्तात्रय कानू आडागळे, वय 41 वर्ष, राहणार मडे वडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर यांनी उमदी पोलिसात दिली आहे. अधिक तपास महिला पोलीस हवालदार कावेरी मोटे करीत आहेत.